हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी स्वस्त अशी पैठणी आणि सुंदर असा बनारसी सिल्कमधला सॅटिन सिल्कमधला शालू घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ हा मस्त असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण प्राइसच्या मानाने साडी तुम्हाला जबरदस्त मिळणार आहे. स्टार्ट करते मी मी घातलेल्या सुंदर अशा या लाइनिंग पैठणीपासून. मी घातलेली लाइनिंग पैठणी तुम्ही बघू शकता किती सुंदर असा ह्याचा पदर आलेला आहे. पदरावरतीच इतकं सुंदर काम केलेलं आहे. कॉपर जरीचं विविंग असणार आहे, पैठणीचे काठ येत आहेत, सुंदर मोराची डिझाईन, सुंदर असे टसल्स येणार आहेत आणि लाइनिंगची ऑल ओव्हर असलेली ही बुट्टी, सुंदर अशी पैठणी आणि त्याच्यामध्ये असलेले कलर्स दाखवते आणि एक पैठणी ओपन करून दाखवते. सुंदर असा हा पहिला कलर तुम्हाला दाखवत आहे. हा जो आहे हा रामा ब्ल्यू, सी ब्ल्यू कलर आहे आणि त्यातला हा चिंतामणी कलर. दोन्ही कलर व्यवस्थित समोर बघा. त्याच्यानंतर हा जाणार आहे तुमचा वाईन वांगी कलर आणि हा आहे तुमचा गुलाबी कलर. या सुंदर अशा या पैठणीची प्राइस असणार आहे फक्त आठशे नव्याण्णव रुपये. कशी वाटली तुम्हाला प्राइस नक्की कमेंट करायची आहे. ऑफर प्राइसमध्ये तुम्हाला ही पैठणी मिळते, तर पैठणी मिस करू नका, कारण लिमिटेड स्टॉक आहे. ज्यांना हवी असेल पटकन बुक करायचं आहे. या दिवाळीला सुंदर अशी ही तुम्हाला लाइनिंगची पैठणी आठशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे. कसला सुंदर असा हा पदर आहे, चिंतामणी कलर दाखवत आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस बघूया साडीचा आपण. हे बघा, लाइनिंगचा नेसता भाग जो आहे तो तुम्हाला एवढा येणार आहे आणि हा तुमचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस बघा, ब्लाऊज पीसला सेल्फ एम्बॉसची बुट्टी आहे, प्लस तुम्हाला ब्लाउ बॉर्डर आलेली आहे. ऑल ओव्हर तुम्हाला ही लाइनिंगची जरीची डिझाईन येणार आहे. साडीची प्राइस मी सांगितलेलीच आहे. बुकिंग करण्यासाठी व्हॉट्सअप करायचं आहे. आठशे नव्याण्णव free shipping all over India. Cash on delivery available नाही. बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. आता जाऊया दुसऱ्या आपल्या बनारसी सॅटिन सिल्क साडीकडे. बनारसी सॅटिन सिल्क साडी आहे, अतिशय सॉफ्टमध्ये जाणार. कॉपर जरी विविंगचं काम येणार आहे साडीवरती. साडीचे जे कलर्स आहेत ते डार्क कलर आहेत. साडीचा कलर मात्र तुम्हाला बॉर्डरवरतून ओळखायचा आहे. उदाहरणार्थ हा चॉकलेटी मरून कलर जाणार. हा जो कलर आहे हा तुम्हाला पेट्रोल ब्ल्यू शेडमध्ये जाणार आणि हा जो कलर आहे हा मोरपंखी शेड. बॅक साईड आणि बॉर्डरच्या साईडवरून तुम्हाला कलर कळेल. आणि हा आहे तुमचा गडद हिरवा कलर, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. एक कलर ओपन करून दाखवते मी तुम्हाला. सुंदर साडी आहे. साडीला साडी हातात घेतल्यानंतर इतकी सॉफ्ट आहे, अजिबात कडक नाही, चापून चोपून बसणारी आहे. हा बघा, सुंदर असा हा पल्लू पोर्शन, पदराचं काम हे पूर्ण विविंग मध्ये जाणार आहे. कॉपर जरीचं काम, पदर जवळून बघा, पदर जवळून दाखवू.
आणि हा blouse piece, blouse piece self emboss बुट्टीमध्ये आणि आणि साडीवरती विशेष म्हणजे सुंदर असं लहेरियाचं काम आलेलं आहे. डिझाईन अतिशय युनिक आलेली आहे. आणि साडीची प्राइस माहिती आहे का? हा सुंदर असा तुम्हाला शालू मिळणार आहे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव फ्री शिपिंगमध्ये. हे बघा, बॅकने तुम्हाला साडीचा कलर स्पष्ट कळेल. हा बॉटल ग्रीन कलर आहे. नऊशे नव्याण्णव मध्ये सुंदर असा हा शालू मिळणार आहे. तर आवडला असेल पटकन बुक करायचा आहे. परत एकदा यातले कलर्स नीट समजून घ्या. हा बघा कलर जाणार आहे तुमचा, हा मोरपंखी शेड आहे, साडीचा ड्युअल शेड आहे, फिरता कलर आहे. बॅक साईड बघितल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित कळेल. हा मोरपंखी शेड नऊशे नव्याण्णव फ्री शिपिंग. हा जाणार आहे तुमचा चॉकलेटी वाईन कलर. हे बघा बॅक साईड बघा, सॉरी मरून शेड मध्ये येईल. हा चॉकलेटी मरून शेड येणार आहे. आणि हा म्हटल्याप्रमाणे मी पेट्रोल ब्ल्यू कलर. जी साडी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करायचा. तुम्हाला साड्यांचं कलेक्शन आवडत असेल तर नक्की पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि आपला लाईव्ह असतो दररोज रात्री नऊ वाजता, तर जर कोणाला लाईव्ह बघायचं असेल तर नक्की लाईव्ह जॉईन करायचं आहे. Thank you.